तर नमस्कार सर्वांना, मी Surekha Namdas आणखी एका व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मी मनापासून स्वागत करीत आहे. तर आमच्या अप्सरांचा चाललाय आज कालवा, कारण बघा इकडं छोटी पिल्ल निघलेली आहे ती. तर तिथं पण एका कोंबडीची बांधले झाडाखाली, तर मुंगश येत आहे, त्याच्यामुळे यांचा चाललाय कालवा. आणि हो, आत्ता दुपारचे दोन वाजलेले आहेत आणि मी आता व्हिडिओला दुपारी का सुरुवात केलेली, तर ज्या आपल्या गायी येणार होत्या त्या आत्ता आलेल्या आहेत त्या. जसं मी कालच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की गायी आपल्या बघाय गेल्यात, पण संध्याकाळी येतात का उद्या सकाळी येतात काय सांगता येणार नाही. तर जस्ट आता गाडी आलेली, तर चला तुम्हाला डायरेक्ट लाईव्ह गाडी दाखवती, पूर्ण गाडी भरून आलेली गायांनी. तर चला आता तिकडच. आणि इकडं आहेत आपली छोटीशी पिल्ले. तर चारही कोंबड्यांनी पिल्ले मस्त अशी काढलेली ती, बघा कशी वाटते ती. तर पंधरा पंधरा पिल्ले काढलेली आहेत. आणि इकडं आहे आपली गाडी गायांची आलेली. तर आपल्या गाया पाच गाया वन टाइम आपल्या पाच गायी आल्या त्या. तर ही बघा गाडी, तर पूर्ण मोठी गाडी भरून आणलेली आहे. तर चला आता तिथं गायांपाशी जाऊ, तुम्हाला दाखवती. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण पाच गायी आपल्याला केवढ्याला बसल्यात, एक गाय कितीला बसली ही पण मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि पूर्ण गाय खाली उतरवल्यापासून सगळं तुम्हाला बघायला भेटत. बघू शकता ह्याच्यामध्ये एवढ्या नटवून आणि सजवून आणल्यात ना, हार फिर घालून गजर लावून मस्त बघा आणले ते. तर आता खाली घ्यायचे ते. तर दादा गेलाय गावात म्हणून गाडी उभा आहे. तर आता खाली घेतल्या, फायनली आता गाडीतनं खाली घ्यायला लागल्यात. गाडी लावते तिथं काय जागा भेटना गाडी लावाय. आणि गाया बघा सगळ्या भरल्या त्या. हा इकडं जमन बघा, इकडं ह्या चढावर कशा बांधल्या त्या बा, उभ्या आडव्या बांधून आणले ते. पिल्लांचं काय झालं असं त्यांच्या खाली ग, एवढ्या दाबून आणल्या त्या ह्याच्यात. रवला का काय मग माघारी काही नाही आता. दादा गावतातलं पाय घालू नको. नाही दगड आहे दगड, टायरला दगड लागला. सरळ सरळ घ्या म्हणजे मग हे करता येईल. येडपाटाचं झाड आहे अगं, इथं कातडीत उतरा यायचं नाही. किती वेळा आबत्यात बघा चिखलामुळं गाडी ना जाग्यावरच फिरतय.
बघलेला हो दादा तुम्ही.
दादा तू साईडला हो, ये कराय जरा.
फळी नाही लागत का? लय आपदा चालली हा. तुमच्या इथं कुठं भरता तुम्ही, कसं भरता? होय. I shirt घे त्याचा. रिबनीन फिबनीन लय नटावले ते, हार फिर घालून उग. आ त्यांची पिल्ला कुठं ठेवले ते व? पुढं येते होय. गोप बसले ती. हा मरावडी मारली.
आज मारल्या.
<laughs> मारल्या नव्या आहेत आजच्या दिवस तरी. आता त्यांना लय दमाने घ्यावं लागेल ना दादा. ए त्यांच्या माहितीने घेऊन दे की तू कशाला जातोय पुढं. होय जमतय जमतय दादाला बी जमतय. हा इकडं दोन बाहेर काढल्यात, अजून तीन राहिल्यात बघा बाहेर काढायचे. वाडूळ आपदा चालली आहे. तू बघलं सर काय साईडला सर. आता हे वेले ते बघा दोन्ही, आणि हे तीन बिगर वेलेले ते. दमाने घ्या. घोडात दिसतोय सगळ्या शिंगवाल्या दिसते ते.
ते रिबीन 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 बांधा त्या बाईच्या माग, तेव्हा तिथं बाईच्या माग पडाय.
या दमाने. रिबीन सुटलं, रिबीन सुटलं त्यांचं, रिबीन सुटलं, रिबीन लागलं रांगायला माग.
ती राहिली चोपून उभा दादा ही पुढची सोड.
पिल्ल पिल्ल खाली बसले ती अग. तर चला आता काढले.
हा त्या
आणि आमची पिल्ल पिल्ल कुठे गेली यांची? चिंगरू. अगं बाई कसली सुंदर बसले ती पुढं.
दोन बसले.
एक तर लय भारी दिसतंय पांढरं शुभ्र.
कशाला दादा सोडतो?
हार तोडला काय एका गाईने? तोडला ग एकीनं, हार पडला खाली तिचा. चला चला घ्या घरी आता.
बुंड कोणचं आहे म्हणला?
सरकी एक गुंडी कोणचीच नाही, सगळ्या शिंगड्याच आहे त्या.
बाई
बायनं नेलेली गुंडी ही बघ. तर फायनली आता बघा आता फायनली सगळ्या गाड्यातनं खाली घेतल्यात, आता चालवल्यात घरी. तर घरी गेल्यावर आता ह्याची करायची पूजा आणि ज्या घरच्या आहेत ती ह्या गाडीत टाकून द्यायच्या भरून. आणि मग कशा वाटते ते नक्की कमेंट करून सांगा. वन टाइम पाच गाई यायचा, तर पाच गाई आपल्याला केवढ्याला बसल्यात ती तुम्हाला शेवट सांगणारच आहे मी. तर चला आता घरी. चंदाराणी, ए चंदा, तर आपण आता हिचं नाव ठेवणार आहे चंदा, कारण आपली छोटी चंदा आपण विकलेली. अव नाही तर काटा हिथं नाही तर नाही तर काटा जाऊ द्या हळूच, अजून गाया भरायच्या दुसऱ्या. फायनली तीन घरी आणल्या, अजून दोन राहिल्यात. आणि नटवल्या त्या कसल्या बघा की असल्या सुंदर त्यांनी नटवून आणलेल्या आहेत का नाही बघा, हार फिर घालून सगळं मस्त सगळं टकाटक मध्ये. आणि कशा वाटते ते नक्की कमेंट करा, पटापट पटापट कमेंट करा की गाई कशा वाटते ते सगळ्या. कारण ह्या वेळेस गाई आपण हटक्या आणल्यात, म्हणजे एकदम वेगळ्या आणल्यात आहे आणि सगळ्या टॉपच्या आहेत त्या. आणि दुधाला पण वीसच्या पूर्ण चालणाऱ्याच आणलेल्या आहेत, त्याच्यामुळे आपल्या आठ दिवस लेट गेल्यात. आणि आपण शेवटी आठ दिवसांनी चांगल्या बघूनच गाई आणल्या त्या. तर बघा ह्या तीन राहिल्यात अजून व्यायच्या, दोन वेल्यात. आणि जसं की मी आता दाखवले त्यांची छोटीशी पिल्ल, तर असं द्या त्या आणल्या ना दोन, मग दाखवते अजून पुढं, व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर लास्ट बघा आता सगळ्या घरी आणल्या पाच गाई, कशा चालते ते बघितले का. नवीन जाग्यावरती कावऱ्या बावऱ्या झाल्या त्या एवढ्या गुरात बघून. आता यांना मेका ठोकावं लागते ना ह्या दोघींना. नाही अलीकडे हाय हाय अलीकडे एक शिल्लक, अलीकडे कुंडी पशी हाय बघा. हिथं हिथं मेक ठोक की लयच नाद भारी वाटतात, लयच भारी दिसते ते. कशा वाटते ते. आणि त्यांची पिल्ल कशी आणायची आता इकडं उचलून. <laughs> कसे काय दिसते ते. कोणा कोणाला गाय आवडल्या आपल्या नक्की पटापट कमेंट करा. हा लाईन येतच ठोकायचे आता सगळ्या.
तर अजून आपल्या राहिल्या बरं का अं, तीन गायी आपल्याला आणायच्यात सात, आता आणल्यात पाच, तर अजून तीन राहिल्यात बघा आणायच्या. ये कशी करते बघितलं का ही? तर बघा का आता शेजबळीनं बांधल्यात. अहो पण इतका सुंदर सुंदर कंडा आणल्यात आहे. पाच गायांवर एवढा एवढा कंडा फ्री द्या पाहिजेत का नाही? किती सुंदर दिसतंय.
ती मधलीचा ठेवा, मधलीचा.
ह्या ह्या मधलीचा ठेवा. आम्ही तिचं नाव मनी ठेवलंय, कारण आमची पहिली मनी होती ना, सेम तशीच आहे.
नाही, दोनशे राहू दे. बारकीची राहू. बघलेला इथं काय आता
एकशे दहा एकशे दहा रुपयाला.
पाचशे रुपये तर निघतं.
जाऊ द्या बापू मासाठी.
<laughs> एकशे दहा रुपयाला एक हार. मग काय ह्यांना इसनी घालून घे दादा, दोघीला हाय तर इसनी, सगळ्यालाच इसनी, कारण लय राडा होतो मग परत. गरीब दिसते त्या बर का, नाही त्याला ही वाटत. हा
आमच्या मामाचा एकच नंबर गाय.
आ? हो कसलं सुंदर सुंदर दिसतंय कंडन पिंड भुक्याजल्या ते आता. तर हे बघा ही गाय आहे का नाही, तर सेम ही जेवणी आपली पहिली होती. आता ती उचलून पिल्ला आणावं लागते आणि ह्या गाय बांधायच्या म्हणल्यावर तिने बी न्यायच्यात ना आता त्या. कशा खात्यात. ह्यांना खायला घातलं नाही काय सकाळी? होय खायला घातलं नाही
खायला कमीच घातले.
हा, त्याच्यामुळे जे कावले पडले त्या कुंड्यातनी.
गाडीत परायचं म्हणल्यावर नाही घालायला मग काय.
होय
परत तुम्हाला आलं की डॉक्टर बोलावं लागेल.
हा तेवढं आहे. हे हाय पहिल्या वेताच्याच आहेत ना सगळ्या. कशा सजावल्या त्या, मला ते एवढं छान वाटतंय का नाही, इतकं भारी दिसते ते का नाही, एवढं सजवून आणले ते. तर कशा वाटते ते मस्त एकदम. तर चला आता अजून पूजा करून करायची ह्यांची, हळद कुंकू लावायचं ह्यांना, म्हणजे भाकरीचा घास चारायचा. आपली लक्ष्मी आली आपल्या दारात, लक्ष्मीला खायला चारायचं. तर कंटिन्यू करा व्हिडिओ. व्हिडिओ थोडासा मोठा होणार आहे आजचा, पण खरंच खूप भारी आहे. तर चला करा कंटिन्यू. हुंडी आणि मग
पण बुंडेच होती शिंग वाढले की.
गोड लागते.
अगं मम्मी, आपली मनी आली माघारी.
तुला नाही कळत मला सांगते.
म्हणा
काय माहिती तिथं बघू सेमच आहे का नाही चेहरा अंग.
काय झालं तुला?
गेली ताजी आहे उन्हाने त्याची.
उन्हाने दापा देते आता, ऊन लागलं नाही वय तिला. जार पडला ना वा? एकीचा राहिला होता ना जार पडायचा, पडला का? लय दापा द्यायला लागली पण
काय झाली का नाही बघा बरं.
नाही जरा थोडस कसं दोन चार दोन चार गाठणी जास्त दिलेल्या परवडत्यात.
बापू मान कालवाड मोठी आणली.
गोरकडे
त्या कडेच्या गाईला लागून तीन वार.
हिला मोठी लागल, हिचं तोंड लय मोठं आहे.
नाही भरकडी बनवा येते हाताने ते सोडवून बांधावं लागतं. त्यांची डाळी गोळा करत
फार कुठं सकाळचं घासत आहे.
निमगावला.
लिमगावरनं सकाळ सकाळ हार म्हणून तरी गाड्या गाय यायला उशीर झाला.
सजवून धजवून फेटन बिटन
फेटन बिटन उग बांधून
ते बघतोय का काय?
ह्या दोन ह्यांच्या आहेत का?
पेलं की पाणी टाकलं, फेट तर लागलं सुटा एक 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 एक. हा तिला मग बली करायची का हो जरा?
ते थोड्या वेळाने दोन काढायचे.
दोहा तर लागल, लय भरली या.
गेलेल्या दोन तीन धुतलेत, गेलेल्या काय नाही धुतले.
होय,
हम्म.
ही कधी येईल?
सकाळी
आणि ती
रात्री पहिला.
मला आहे.
ही मना मना पाहिला रे का
काळी तेवढी दुसरी येत होती.
काळी ना. तर असं द्या, चला बघा व्हिडिओ आमचा असंच चालणार आहे आता, अजून तासभर तरी होणार नाही. सगळी दावे लावायची, करायचं ती करायचं. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि कशा वाटतं त्या काय नक्की कमेंट करून सांगा. तर चला सर्वांना बाय.